नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये उभे आहोत आणि यावर तिसरी आणि आता शेवटची फवारणी करायची आहे. बऱ्याच ठिकाणी हरभरा खालून पिवळा होतो आहे, काही ठिकाणी पक्व होतो आहे, शेंड्यावरचे घाटे अद्याप भरत नाही आणि अशा अवस्थेत पाणी द्यावं किंवा नाही द्यावं हा पुन्हा एक यक्ष प्रश्न समोर उभा राहतो. आता येणाऱ्या 1 ते 5पर्यंत पाणी सांगितलं, आता पाणी दिलं तर परत मागच्या वेळेस पाणी देणं आणि परत पाणी येणं यामुळे काही ठिकाणी हरभरा पिवळा झाला होता आणि त्यामुळे तो लवकर परिपक्व होत आहे. यासाठी आपण त्यावर एक फवारणी घेत आहोत, तर ती कोणती ती थोडक्यात पाहू. आपला 1 नोव्हेंबर रोजी पेरणी केलेला सुपर अनन्यगिरी हरभरा 1 नोव्हेंबरला पेरणी केला आणि त्यानंतर त्यावर पाणी दिलं. उगवण त्याची 5 ते 7 नोव्हेंबरपर्यंत झालेली आहे. याला आपण या अगोदर 2 फवारण्या केलेल्या आहे आणि याला आता तिसरी फवारणी करत आहोत. बऱ्याच अंशी याची पक्वता काही ठिकाणी झालेली आहे, पण पानगळ लवकर होत आहे, खालून पाने पिवळी होत आहे, काही ठिकाणी झाडे बऱ्याच प्रमाणात वाळलेली आहे. यावर्षी हा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी येत आहे. तर हा प्रॉब्लेम का येत असेल, तर आता मी काही झाडं उपटलेली हातामध्ये आहे, तर यामध्ये बहुतेक झाडांची मुळे काळसर पडलेली आहे. आत चिरल्यानंतरसुद्धा ही अशी प्रकारे त्यावर एक काळी लाईन दिसते. आणि हे पहा, हे एक स्वस्त मूळ आहे या एका झाडाचं, जे पूर्णपणे पांढरं आहे, त्या शेजारचं मोठं मूळ. तर ही अशी स्वस्त मुळे असतात. या मुळावर रायबोझिमच्या बारीक बारीक ज्या काही गाठी दिसतात, ज्या जाळे नायट्रोजन तयार होतो. तर एकतर मूळकूज आणि दुसरी म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता आणि तिसरं फंगल अटॅक म्हणतात, 1-2 पाऊस आलं यामुळे यावर्षी हरभऱ्याला पाहिजे तसा लाग नाही आहे. आणि आता हे शेंड्यावरचे आता ह्या ठिकाणी या झाडाला फुले भरपूर आहेत, पण आता ही फुले उन्हामुळे आणि याने पूर्णपणे वाळलेली आहेत आणि पाणी दिलं तर आता हा मूळकूज आजार वाढू शकतो. त्यामुळे जी काही हरभरा आहे त्याला आपण पाणी न देताच काहीतरी औषधी फवारणी करून त्याच्या अन्नद्रव्याची कमतरता पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासोबत बुरशीनाशक आणि काही ठिकाणी थोडीफार अळी असेल तर एक अळीनाशक घेत आहोत. या फवारणीमध्ये आपण हे जेम, यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आहे, हे एक घेत आहोत. यासोबत हे हेक्झाडन प्लस, हेक्झाडन प्लसमध्ये हेक्झाकोनॅझोल आहे, साधे बुरशीनाशक, कारण आता शेवटचा टप्पा आहे, फार भारी बुरशीनाशक घेऊन काही उपयोग नाही. आणि त्यासोबत आपण घाटे भरण्यासाठी म्हणून हे सुपीक, या सुपीकमध्ये आहे जिब्रेलिक ॲसिड.
हे बघू शकता, जिब्रॅलिक ॲसिड आहे 0.001%, प्रोटीन आहेत 2.5%, त्याच्यानंतर ferrous sulphate MnSO4, ZnSO4, MgSO4 असे यामध्ये दुय्यम द्रव्यसुद्धा आहेत, मायक्रोन्युट्रियंटसुद्धा आहेत. आणि सोबत घेत आहो 13-0-45, कारण यावेळेस मुळाकडून झाडाला नायट्रोजन मिळत नसल्यामुळे ते पानातला नायट्रोजन घेतात आणि झाडाची खालची पाने पिवळी होतात. त्यामुळे जरी आपल्याला 15 ते 20 दिवस हरभरा हे हिरवा आला तर शेंड्यावरची जी घाटी आहे ती भरतील. आपल्याकडे हरभऱ्याची काय कंडिशन आहे आणि आपण कोणते स्प्रे घेतले हे कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.